चल जायचं गावात.
कुठं निघालास र?
गावात चाललोय.
अरे रानातली काम सोडून तुझं काय काम असतं रे गावात? हा
बिगर कामात जातो का गावात?
मला माहिती आहे ना तू किती काम करतोस.
तुझं काय मच असं आहे.
वैताग आलाय बघ. ना ना संसाराकडे लक्ष आहे ना घरादाराकड ना कामाकड.
अरे मग कोण दुसरं इथं काय लक्ष इथं?
अरे ती बायको राब राब रानात राबती, घरात राबती, मी जाते. हा तुझं आहे का लक्ष कुठं?
अरे काय बायको काय उपकार करते काय माझ्यावर?
हा नुसतं साहेबगिरी बनवून हिंडतो सगळ्या गावामध्ये.
अरे काम करतात माझ्या, उपकार नाही करीत. तुम्हाला नाही लागत का खायला?
तू करतो, तू काम करायला जातो का?
मग नाही करीत काय मी?
अरे कुठं जातोस आणि रात्रीचा कवा येतोस पिऊन? तुला तर आहे का?
अरे ती सुद्धा कामच आहे.
हा का? बाई मला तर ना नुसता वैताग आला याचा. हा तो बाप दिवस रात्र रानात काम करतोय.
अद्भुत आहे. ही कुठं ठेवलं होतं तुला?
अरे हे बघ, हे याच्याकडे बघायचं नाही तू काय मी देणार बिणार नाही.
मला बाकी सांगू नको, दे दे इकडे.
तू देऊ नको. भाड्या, माझ्या हात अंगावर हात रे. भाड्या जा तिकडं.
चल काढ तू पहिलं.
अ, काय करताय?
काय रे, काय देते तुला?
इकडे द्या ती, इकडे द्या.
अजिबात नाही देणार.
काय आत्यांचे आहो ते तेवढंच राहिलंय.
काय झालं?
असू दे, मला आतापर्यंत माहित नव्हतं.
अरे भाडका तेवढंच राहिलंय ना. अरे त्याच्यावर पण तुझा डोळा का? त्या बायकोला तर कसं केलंस तू?
जाऊ दे, जाऊ दे, होऊ दे बायको.
आ? अरे ते पण घेऊन चाललास.
ए दादा, ते मंगळसूत्र देऊन टाक आईला.
नाही देणार मी.
असं का वागायला लागला रे तू? आज पाय पहिले तर वागत नव्हता असं, आता बरं काय झालंय?
अरे ही लपू लपू ठेवी त्यात घरात.
लपू लपू ठेवतात. मग ठेवलं तर ठेवून दे ना, मग तुला घेऊन जाणार काय? काय करायचं ते देऊन टाकायचं.
मला लागत आहे ती, मला पैसे ना, पैसे नाहीत मला.
कशाला लागतंय? पैसे नाही म्हणजे? हा, हे कशासाठी आहे? सगळं तुझंच आहे की.
मग मग तू घेऊन दे, ऐकून पैसे घेऊन दे.
काय घेऊन दे?
अरे अख्खा संसाराची आणि या सगळ्या सोना नाण्याची या प्रॉपर्टीची पार धूळधाण केलीस ना. अरे मरशील ना, काय खाशील म्हातारपणात?
हो ते झाली तर
हा आता खाशील, नंतर काय करशील रे? हा एवढ्या एवढ्या
बघन माझा मी
आओ
जमिनीचा तुकडा ठेवलास, एवढं घरात खत राहिले फक्त.
अरे लाज वाटते का तुला बोलायला?
आणि पोरगी लग्नाला आले, बहिणीची काळजी आहे का तुला?
हाय ना बापन तू.
नुसतं बोंबलत हिंडतो गावामध्ये. आ आणि आता आईच्या गळ्यातलं घेऊन अरे करतोस काय?
मग आपलं मी काही करीन गबस, काय बोलू नको.
हा काय बोलू नको, बाहेर खाऊ नुसता हिंडतो गावामध्ये आणि घरी आले की भांडणं करतोय.
बघ तू ही पोरगीन तू
तिच्या अंगावर एक दागिना ठेवला नाही.
ठेवणारच नाही, अजिबात नाही ठेवणार.
हा
मला पैसे लागत येत नाहीत, पैसे दे.
अरे पैसे पैसे काय करतो? मरशील नाही एका दिवशी पैसे पायी. हा,
अरे मरू दे मेलं तर.
आओ, पण पैसे काय करता तुम्ही एवढे?
अरे स्वतः,
कुठे नेऊन टाकता?
अरे कशाला बी लागत आहेत पैसे मला.
कशाला लागतात दारू ढोसायला?
घर सोडलं की पैसे लागत आहेत.
दारू ढोसायला पैसे लागते तुम्हाला?
मग कमी पैसे लागत आहेत काय दारूला?
कमी पैसे? अहो लाज तरी वाटते का? कमी पैसे लागतात का व्याजात?
तू लय बोल नको, कान फाटा टोल टाकीन.
पोराला दवाखान्यात न्यायचं तिथं राहिलंच बाजूला.
तो त्या म्हातारीला सांग, ती म्हातारी नेईन दवाखान्यात.
हा नेते ना मी. अरे सगळा ठेका मीच घेतलाय.
अरे तू कमव की.
ए तू बी जा तिच्या सगळं ती दवाखान्यात घेऊन.
हा अरे काय बोलता त्याला, काय बोलता त्याला?
लय पंचायती नको हाणू.
झाली अक्कल राहिली का त्याला वागायची आणि दारूच्या पाय पार येडा झालाय
ते
ए माझं डोकं खाऊ नका बरं का मी.
येडा.
हे बघ दादा, अजून तुझं पोरग किती लहान आहे, जरा कमव ना त्याच्यासाठी काहीतरी.
ए अरे होईन ना मोठं झाले कमी ना ती,
तू पण तेच वाट बघणार आहे का?
आता उठा.
होऊ दे ना मोठं होणारच आहे ना.
ते पहिले मंगळसूत्र देऊन टाकायचं.
अजिबात नाही देणार,
अरे असं काय करतोय दादा? देऊन टाक.
जमणार जमणार मी चाललो.
अहो तेवढंच राहिलंय, द्या हो तेवढं.
दादा हा माझ्या गळ्यातलं द्या, गळ्यातलं दे माझं, गळ्यातलं.
अजिबात देणार नाही, जमणार नाही. अरे मला पैसे लागत आहेत आणि तू काय मागा एवढी वाटवाट काय करती?
कशाला लागतात रे तुला पैसे दारू प्यायला?
मी चाललो, अजिबात नाही जमणार.
हा दारू पाजायला.
अहो अहो आत्या आता तेवढं पण गेलं, आता काय करायचं हो?
बाई मी तर वैतागले का या पोराला.
आई नको गं काळजी करू, होईल सगळं नीट. तर
अगं मला माझी काळजी नाही बाळा, अगं तुझं लग्न कसं होईल मला त्याची काळजी ग लेकरा.
आता
पण हे भाऊ असून याला काय काळजी नाही.
होईल गं काही ना काहीतरी.
तेवढंच राहिलं होतं, दोन मणी ते पण नेलं त्यांनी.
मी तुझ्या लग्नासाठीच ठेवलं होतं बाळा, ते म्हणलं मोडून तुझं लग्न होईल.
अरे यार कसला गोंधळ चाललाय, काय चाललंय तुमचं?
बाबा
अरे एवढी रड,
अहो त्या बाळकावने माझ्या गळ्यातलं काढून नेलं दारूसाठी.
अरे धरून आणायचा ना तिघीने मिळून काय ते गेला लय जड होता तो.
काय हाणायचा
या पोराला दवाखान्यात न्यायचंय, ती पण राहिलं.
फार वाटोळ केलं रे पोराने, काय करावं काय याला. हं, अरे काही ठेवी नाही घरात, काय बघावं तर ते नेलं त्यांनी, काय बघावं तर नेलं. रानातलं एक नांगर विकलाय त्यांनी भंगारवाला, काय सांगायचं आता.
बाई?
ते घरातला एक टीव्ही होता डबडा, ती सुद्धा विकून टाकलाय.
अरे याचं सुख सुख लावावं लागलं नाही तर फार प्रचंड.
आणि आईचं मंगळसूत्र बी नेलं बाबा.
अरे त्याला लाज वाटली पाहिजे. एक पोरगी आपली आता बहीण लग्नाला आली, ते पोराचं काय लहानाचं मोठं करायचं, काय ठेवणार आहे का नाही हो?
तुम्ही बघा बरं काय.
नाही नाही, याचा छडा लावतो नेमकं करतोय का?
हा
हं?
एवढं एवढं नेतो अहो, घरात एक वस्तू ठेवली नाही त्यांनी.
बाबा तुम्ही एक काम करा, गावात जाऊन बघा ना ते नेमकं काय करतेत एवढ्या पैशाचं.
पाहावं लागणार आहे का ना. अरे दारूला एवढे पैसे नाही जाऊ शकत, अजून काहीतरी उद्योग करत असणार आहे. दारू त्याच्याबरोबर जुगार मटका का का अजून एखादी बाया बिया ठेवली काय माहिती, काही कळायला तयार नाही.
बाबा असं तरी नका बोलू तुम्ही तरी.
अरे मग काय पैसे जातात कुठे एवढे? मी तिकडे झक मारतोय वावरात, रात्रंदिवस आत बसतोय. हा आणि टोन गेला इथं खातोय टायमा टायमाला निघून जातोय बाहेर, पैसे घेऊन जातोय, सोनं घेऊन जातोय. हम्म
रात्र रात्रभर पण बाहेर राहते आता.
चला बघू त्याचा लावतोय आता काय त्याचं नेमकं चाललंय ना, त्याचा छडा लावतो मी, बघू त्याचा कार्यक्रम करावा लागणार आता. फार वाटोळं झालं प्रपंचाचं इथं.
ए पारू, पारू, अरे तुझ्यासाठी पेलोय दारू, काय म्हणणं बोल पारू. अरे अशी काय करते तू?
का बसा, मला काय तुमचं भजन कीर्तन नाही ऐकायचं.
काय झालं?
काय झालं स्वतःलाच विचारा ना, काय झालं?
अरे काय झालंय मग?
कांदे विकले ना तुम्ही काल?
अरे कालच गाडी गेली, पट्टी आली, तू एवढी काय होती?
हा मग मग
बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी, बघ बघ ना, बघित तू बघायच्या आधीच बाकीच चालतंय.
काय आणलंय? हम्म तुमच्या ते
हो तुला मंगळसूत्र आणलं आता.
तर ही तुझ्या हाताने काढ. आता कसं वाटतंय?
माझ्यासाठी
अरे हे सगळं तुझ्यासाठीच आहे.
घालू?
घाल ना, घाल.
हा, खरं म्हणता? हाय.
कसली दिसते रे जबर गो.
हा. हा तुम्ही लय चांगले तो.
आता
आई, चेन का केली?
चेन केली तुला, मंगळसूत्र केलं.
बघू बघू, काढा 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 काढा.
काढ काढ,
हे पण खूप छान आहे अहो. ग- हा घालू का?
तुझ्या गळ्यात घालती, घाल ना.
आई, मी लय खुश आहे आज.
हा अरे मग तुझ्यासाठीच आहे सगळं, सगळं तुझ्यासाठी.
हा ना.
तू काय लागन ती.
किती पट्टी आली कांद्याची?
तीन लाख रुपये लागले.
तीन लाख.
हा
मग बाकीचे पैसे कुठे आहेत?
आता मला नाही लागत का? अरे चेन केली, मंगळसूत्र केलं आणि मला प्यायला
हो काय झालं मग? चेन मंगळसूत्र केलं म्हणून काय झालं? हे मंगळसूत्र, हे चेन तर मी तुमच्या गळ्यातून काढून घेतली.
राहू दे ना तुला.
तुमचं जर वेळचं नाटक आलं तर तुम्ही मलाच मानले होते कांद्याचे पट्टे आले का एक ना एक रुपया तुझा असत.
अरे तुझं मग सगळं तेच.
ते माझे माझे मला तीन लाखचे तीन लाख पाहिजे.
आता वावर
विका काय? तुमचं माझ्यावर प्रेम नाही का?
विकायचं आहे ना. लई लई तुझ्यासाठी काही बी करणार.
हा मग माझ्यासाठी तुम्ही वावर विकू शकत नाही का? हा मग विका.
एवढा नाही जात. अरे कसली दिसती तू.
तुम्ही आता दोन तीन वर्ष झालं हेच म्हणताय हा? नाही मला माझं तीन लाख द्या बस, मला काय माहित नाही.
अरे तू तीन लाख काय करते? अरे तुला एक बंगला बांधायचा आहे पारू, आज पण उद्या पण तुझ्यासाठी काही बी काही पण.
खरं?
हा तुला एक बंगला बांधायचा, राणीसारखी ठेवणार. आणि तू तीन तीन लाख काय करते? तीन लाखाने काय होणार आहे? अरे मोठा बंगला बांधणार आहे मी तुझ्यासाठी.
हा माझ्यासाठी कुठे बांधणार आहे?
अरे माझ्या मनाच्या घरात बांधणार आहे. तू समजून घे ना जरा काही.
घेते घेते घेते.
घेते ना?
तसे तुम्ही लय गुणाचे आहे.
बांधायचा ना बंगला
हो
आता काही?
पण द्या ना मग ते पट्टी विंग द्या ना.
अरे तुला एवढं दिलं, अजून काय काय देऊ?
द्या.
अरे राणीसारखी राहिली पाहिजे तू.
मग ठेवणार नाही का तुम्ही राणीसारखे?
ठेवणार ठेवणार.
मी कोणासाठी राहिले? तुमच्यासाठी राहिले. तुम्ही तीन तीन वेळेस म्हणताय राणीसारखे ठेवाल राणीसारखे ठेवाल. अगोदर ठेवाल मग बोला मला.
अरे आता काय कमी केलंय का तुला?
हे वरची वरची माया तुमच्यापाशीच ठेवा,
अरे तू असं नको ना, रागू नको ना. मला लय वाईट वाटतं रागावलं.
मला नाही आव-
रागू नको ना, असं नको ना रागू.
मग मी तुम्हाला सदैव हसत पाहिजे ना, मग मला जे पाहिजे ते गोष्टी देत जावा ना हो.
अरे करतो ना मी तुझ्यासाठी सगळं करतो,
बघा बरं ठीक आहे चालेल.
सगळं करणार.
मी आता एवढ्या वेळेचाच विश्वास ठेवते हा, नंतर नाही ठेवणार.
पारू, ए पारू, तुझ्यासाठी मी अख्खा परपंच उधळलाय आणि राहिलेला बी उधळणार, पण मला धोका नाही देणार.
अहो मी कशाला तुम्हाला धोका देऊ?
नाही ना देणार?
नाही ना. काय कमी केले मला तुम्ही धोका द्यायला?
तुला काहीच कमी नाही करणार मी, पण धोका नको देवा.
मग नाही देणार.
माझी पारू ग पारू, तुझ्यासाठी पेलोय दिवसा दारू.
हो माहितीये मला. आणि आता तुम्हाला जास्त झाली. ऐका ना, तेवढं आपलं पैशाचं बघा ना.
काय करू? आणतो ना.
पैशाचं आणि घराचं बघा.
बंगला बांधणार.
हो.
बंगला बांधणार, पैसे बी देणार तुला. धोका देऊ नका.
अहो मी कशाला धोका देईल?
नक्की नाही देणार ना?
नाही.
आद्या काय करतो?
काय नाही, विचार करतो यंदाच्या इलेक्शनला उभा राहू का काय.
नाही इलेक्शन नको बरोबर, भाड्या पहिले लग्न करतो, हा विषय संपलाय आता.
मला कोण पोरगी देत आहे नाना?
कोणी म्हणतो असं सोडलाय काय गावात वळून?
काय करता, झालंय आता तीस वय, कोण
तो नाही की एक येडा तो राम आहे, त्या पारूच नाद लागलाय, पूर्व वाटोळ केलं. तू जातो का तिच्याकडे?
शी, बाहेर कुठं जाता?
जायचं का?
अरे जा.
मग जाईन फेरी फुकट नाही तर.
हा, येड्या
बरं आपला आपला जाऊ द्या.
येड्या, तुला माहिती का पण तीन लय वाटोळ केलंय राव. त्याच्या घरी रोज भांडणं आहे बरं का. मी सकाळी गेलतो ना तेव्हा भांडणं चालू होते. त्याच्या आईला आणलंय त्यांनी सकाळी.
हा आईला आणलंय.
हा आईला आणलंय त्याच्या.
दररोज सकाळ आखाडा भरतो घरी त्यांच्या.
बाबा बाबा बाबा, लयच अवघड,
फ्री मध्ये तमाशा बघा मग.
अवघडच झालं.
नाही तमाशा नाही.
आणि चुकून बी कोण नाही नको लागू नाही तो कार्यक्रम होईल.
नाही हो, मी तसला वाटलं का? बरं आहे आपलं. मी माझा मोबाईल माझ्या हातात, दुसरं काय, माझा मोबाईल.
हा तू सध्या मोबाईलवर फक्त चित्र बघ आणि झोप.
काय बोलताय राव नाना,
तेवढंच येतं याला.
एवढंच राहिले तुला
आमचा राम भाऊ बघितला का?
बघायला कशाला पाहिजे
बघायला काय पाहिजे त्याला.
म्हणजे
ते दोन ठिकाण आहेत, एक दारू आणि दुसरी पारू.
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 मग मला मला
ते तिसरं ठिकाण ना त्याच्याकडे.
ते दोन ठिकाण.
सांगितलं नाही तुम्ही याच्या अगोदर राव. लय
आम्ही का आता तू एवढा मोठा शहाणा माणूस, तुला काय सांगावं आम्ही? आणि आम्ही काय कोणाच्या घरात भांडणाला आम्ही काय येडे बिडे होय?
त्याला
इथं आमचंच आम्हाला निस्तार व्हायना, माझंच लग्न व्हायना, लग्नाची त्यांना काय.
सोन्यासारखी बायको करून दिली राव त्या माणसाला, एक बहीण बिगर लग्नाची, तो ह्यो धंदे करतोय बाहेर. कुणी सांगितलं सुद्धा नाही राव. एवढं वाटलं झालं प्रपंचाचं.
अरे कोण, अरे सगळ्या गावाला माहिती आहे, तुला सांग नाही म्हणजे मला हेच कळत नाही आमच्या. आता आम्ही कसं तुला म्हणजे मजा आहे पोरा, तोय पोरग नाद लागली म्हणून ये उद्या का बस
हा मग तुम्ही म्हणा.
हा
हा
बोकंडी काय आला उद्या चल दारू पिऊन ये, आम्हाला कुठे लागेल. तो काय शान आहे का तो पोरग? ती सोमवारात आहे का गावातून चाललं तर दोन चार जणांना शेत येऊन जाते.
त्याला आई कळाना, बहीण कळाना, हम्म सोन्यासारखं लेकरू कळना.
सकाळी मी बघितले तुझ्या बा- तुझ्या बायकोला आणत होता तू.
आला ना त्या आईला हाणून आलं राव. काय पा लय वाटोळ केलं, काय सांगायचं आता.
अरे मग वेळेस सावध राहायचं असतं, आपल्या ताब्यात काहीतरी ठेवायचं ना. लय पोरांच्या ताब्यात देऊन काय लय पारूच्या घरी असत.
आता कुठं सापडन तो आता?
थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
पारूच्याच घरी असेल.
हा दोन पर्यंत दारून, त्याच्यानंतर पारू.
पारू.
सव्वा दोन झाले आता, पारूकडे कसे
हे ठरलेलं आहे.
ठरलेला टाइम असतो.
आता पत्ते डावाला तो जाणार नाही, कारण पत्ते डाव आहे ना, आता पत्ते डावात टायमिंग राहिलेलं नाही. साडेचार वाजता पत्ते डाव भरत.
त्याचा आहे ना आज एक आहे ना कार्यक्रमच लावतो, सोक्ष मोक्षच लावतोय त्याच्याकडे बघतोय. लय वाटोळ झाले आज प्रपंचात.
आणि आमची नको झक मारू, आमचं नाव
आमची नाव नका सांगू,
नाही नाही नाही
नाही
होतोय आता कार्यक्रम.
हे काय राव बिघडल्या रात्रंदिवस काम धंदा करतय की बिचारे माणसं घरचे सगळे नाही पोरांनी काय उत्मत माजवलं
ती कष्टातून उभा केलं ती पार पिऊनच बेकारी केली आणि काय
भयान परिस्थिती.
होय ना ना त्या राम्याची बहीण आहे ना लग्नाची, राम्याची.
हा कोणाची
त्यांचं काय वेगळंच.
राम्याच्या बहिणी. होय हो.
म्हणजे रामेची बहीण तुला वाटतं काय मला द्यावा म्हणून?
होय बाबा सर.
तसं तुला काय कमी नाही बरं का आधी त्याच्या घरी काय कमी? ए चल मी ना लावती शेती ती
सेटिंग म्हणजे बघा विचार.
तिचा बाप पण मी मित्र आहे, मी विचारतो.
हा, माहिती
आणि काय झाले पैसे द्यावं लागतील चार पाच लाख रुपये तरच जुळत नाही ते तिकडे बघ.
नाही तर होत नाही मग.
आणि तुझ्या बापाला काय कमी नाही, एवढे दुकान धंदे दुनियान भानगडी घन चोको माल आहे तुमच्याकडे, काय टेन्शन?
जाऊ दे न, चार काय आठ जाऊ दे, पण महत्व आहे.
आणि लाख भर आम्हाला बी खर्च कर, गोव्याला घेऊन चल.
गोव्याला
जमले होतो नको काय तर.
हा, नाही तर मग राहतात.
नाही तर मग मरत असं मला काय.
जाऊ दे चला.
ए, अक्षय चल जाऊ मग.
हा नाही चालायचं.
करतो तेवढं चार पाच लाख
बघा ना तेवढं
झालं.
ज- ज- ना नाही तर म्हणलं जायला जमाय.
थोडं वाजवळू ठेवू त्याला गावात. याचा ताप व्हायचा, याचा बाप उद्याच्याला असाच यायचा आपल्याकडे. अ, याला बघितला का रे कुठं आता ये त्याच्या ते होता पारुकड, तुझा दारुकड म्हणजे झालं वाटलं परत.
खायला टिंगल करायला बोलवलं.
ए, आद्या, टिंगल करायला वाढ, तुला एक घे.
नाही, टिंगल नाही, विषय सिरियस आहे. हा.
खरं सांगतो, याच्यावानीच उद्या तो बाप तुझ्याकडे आमच्याकडे येत असतो, आमचा आद्या कुठे आहे म्हणून. आता तू विचार कर, ते राम्या कोणा संग होता?
आधी असं
आपलाच मित्र आहे ना, आपल्या संगच होता का नव्हता? पण आज नादी लागला, वाटुळ झालं सगळं, तिने लुबाडलं, गेलं वाटलं.
आपण मी तसला वाटलं काय तुम्हाला?
अरे ए, येडे, तू देणार आहे का पैसे?
चला,
तो लग्न जमीन.
बर पैसे
पैसे देतो ना तुम्हाला.
आणि तू बापा कोण आणून मी बोलत समजू.
विचारून घेऊ लगेच चला.
आणतो मी, आणतो.
कोणाच खर्च आहे? खर्च कोणाचा आहे?
देणार आहे आता.
आता खर्च लग्न जमत आहे.
खर्च मग चहा पाच रे त्या आईला एवढा दिवस आला तुझ्या.
चला. यास म्हणलं काय लग्न व्हायचे यांची.
मानशी, तुझी आई कुठे?
हा आतमध्ये की.
खुशी, अरे चल, तो तो टोन खाते त्या बायाच्या नादी लागलाय, आपल्याला तिथे जावं लागेल.
हवाय.
हा चला.
वहिनी चल.
अरे तो त्या बायापाशी बसलाय तो. तुझं पोरगण कोण? चला तुम्ही.
चल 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 वहिनी चल.
हा, चला.
पारू, तू म्हणली होती ना आण पैसे, हो पैसे. पारू, तू एक काम कर, डोळे झाक, तुला एक सबस्क्राईब देतो रे मी.
सफरा.
हा सबस्क्राईब काय म्हणते रे ते देतो तुला. तू डोळे झाक, तू पहिले डोळे झाक, उघड बघ काय आहे याच्यात.
हा बरं द्या, ठीक आहे.
झालं का तुझ्या मनासारखं?
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
बापरे, कुठे दिवस उगवणार आज?
चला बघा बघा कसा निर्लज्ज हा, लाज वाटत नाही का? हा?
लाज वाटते नाही उद्योग करायला?
अरे घोड्या हं?
ओ, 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 ओ.
याच्यासाठी तुला याच्यासाठी तुला हं? याच्यासाठी तुला लहानाचा मोठा केला का? इथं थांब, इथं, इथं. अरे हा?
लाज वाटते का तुला हे उद्योग करायला? वहिनीला फसवायला?
काय झालं?
काय झालं? तोंड वर करती बोल. मग काय कर? ए, भवानी, तुला लाज वाटते का नाही? ए, तू नीट राहायचं.
चल, तुझ्या भावाला घे.
हा, माझी वहिनीची जागा घ्यायला बघती काय?
तुझ्या भावाला तू तुझ्या घरी घेऊन जा आणि तिकडे वरड. तुमचा लेक तुमचा ताबा ठेवायचा, कळलं का?
अरे घोड्या.
माझं आहे. काढ. ते गळ्यातलं ना तिचं आणि माझं आहे. काढ लवकर. हा
ते मला कशाला विचारताय?
हा, आणि हे माझं आहे. ए, ए, भाडखाऊ हिला दिली
दुसरी दुसरी दुसरी.
लवकर.
तिकडे जाऊन कालवा करायचा.
आवाज खाली काय असं वाटवट नाही करायची.
अरे सिच्युएशन समजू द्या, सिच्युएशन समजू द्या ना.
अरे
दुकान, गप.
सिच्युएशन कसली का सिच्युएशन?
काय कालवा लावलाय? जावा तुम्ही, निघा इथून.
अरे बाई, त्याची ही बायको आहे, ती आई आहे, ती बहीण आहे. हा?
हे माझं आहे ग.
काय चाललं
येड्याचा बाजार कुठला.
कुणाच्या नादी लागा हे समजतं का तुला?
ए भवानी, ये खाली तू. ये.
मला खाली यायचं नाही, तुम्ही माझ्या दारातून पहिले चालते व्हा.
खाली ये.
हा? तुला लाज वाटते का लाज?
कशाची?
दुसऱ्याचा नवरा घेऊन हिंडती.
तुझ्या नवऱ्याला तू बांधून ठेव ना बाई, सुंदरता बांधून ठेव ना पायाला. जा ना तुझ्या नवऱ्याकडे जा.
लाज वाटली का तुला लाज?
आता मी तर लाज सोडली ग, तुला लाज आहे ना, मग तू तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव ना ग. आ?
आई जाऊ दे. तू ऐक ना.
अरे यांनी लाज सोडली आणि तिला काय म्हणता?
ऐक.
ह्या माणसाला ना, ह्या माणसाला ना असं का पाय पाहिजे तिकडं असं नेऊन.
बाबा, हिला घरी घेऊ का?
अरे तुला घराच्या बाहेर काढतो तुला टोन घ्या. त्याला परत घरी येऊ द्यायचं नाही, याला भाकरी नाही घालायचं, तुम्हाला सांगू नको.
अरे आई, तुला डबल सुन होईल.
ए, डबल सुनावल्या हं? डबल सुनावल्या. अरे लाज कशी नाही तुला?
काका तुम्ही तिकडे जा, तुमच्या पोराला घ्या.
थांबा, थांबा, ए, थांबा. काय कालवा लावलाय तुम्ही? काय कालवा लावलाय?
ना.
अहो नाना, ह्या सटवीच्या पायाला
मला एक सांग, मला एक सांग.
ए खबरदार, सटवी बिटवी म्हणायचं नाही, कळलं?
सगळं- ए, सगळं मान्य आहे तुम्हाला, मान्य आहे ना सगळं तुम्हाला मान्य आहे. तुम्ही बघितलं ना याची हिच्या दा हिच्या
हे काय हे- हे दिसतंय की.
हे दिसतंय ना?
हा.
आणि मग तुम्ही तुमच्या पोराला सांभाळता नाही आला का? हे नालायक
अहो, हे नालायक आहे ना, हे नालायक निघालं ना आमचं.
ए नाना, या आईला आणि बाबाला म्हणलं दुसरी सून घ्या घरी.
लाज वाटते तू थोडीफार दुसरी शून्य आला.
वाहन आणि हाणायच्या लायकीचे आहे.
हा? अरे सोन्यासारखी बायको आहे, बिगर लग्नाची बहीण आहे, आईच्या गळ्यात काय दिसाना, तिच्या गळ्यातलं हिसकून आणलं. बाप रात्रंदिवस कष्ट करतोय. हे कोणची आंजे लावली रे? हे त्यांचं देऊन टाक ती पारू, देऊन टाक ती.
ह्याच मला काय करायचंय? आणि ह्यांना ह्यांचा लेक सांभाळायचा ताब्यात नाही, कळत नाही
वाहन आणि हल्ला पाहिजे.
तुम्ही तिला बोलण्यात काय मतलब आहे तुमचं?
का? आ आ
तुम्ही टंगडीला बांधा ना तिकडे, कशाला ते दारात येऊन देता?
अहो, हे नालायक निघालं ना, आमचंच नाही धड म्हणून काय सांगायचं तुम्हाला?
तिच्या दारात जर ह्यो आला नाही तर ती काय बोलून घेते का या म्हणून?
मी काय म्हणते,
नाही ना हो, आता काय सांगायचं?
नादा लावला असेल दुसरं काही नाही.
ए भवाने शांत बस.
ती तीन नादा लावलाय ना, तर मग तो तो- तुझ्या भावाला तू सांभाळ.
मी सतरा जणाला नादाला लावल, तुझ्या भावाला आणि तुम्हाला कळत नाही का? आ तू शिकवायला लागली का मला?
अरे तुझ्यामुळे ना ऐकून घ्यावं लागतंय सगळ्यांचं मला.
ए आई, तुला ही कर, तुला ओके पैसे धर आणि तुला अजून कर काय काय करायचं.
अरे तुला लाज वाटते का?
हा एवढं
लाज वाटते का रे? ही बघ ना, ही ही कोण कुठली आमची इज्जत काढायला लागली.
पार वाटोळ केलं आता दिसायला लागले काय?
हा, आणि तू तर पार चव्हाट्यावर मारलीस.
अरे तुला म्हणत होतो आपल्या घरी घे तिला.
अहो,
घरी घे.
घरी हं?
हा ना बाबा, हे चांगलंच खाणं.
घरी घरी
ओ ओ
लाज वाटत नाही याला असं.
हिचं काय करायचं? ही ही बायको,
आपा, अ
बाबा समजून घेत जा काही.
ही बायको.
एक काम करा तुम्ही ना,
ऐका, हे पब्लिक बघायला लागले, तुम्ही तुमच्या घरी
मग
तुम्ही तुमच्या घरी जा, खरं
जावा, पटकन जावा इथनं.
चला
अगो बाई, तू एवढी इज्जत वान आहे
जा तुमच्या घरी पळा.
बर
का? तुला एवढं
हा हा, याला
हिच्या माझं काय
इज्जतीचं पडलंय का?
याला
चुकलंय का?
चला चल
घरी नेतो आम्ही.
पहिली बघताय.
चल चल.
याला हाना, याला हाना, याला हाना, याला हाना,
हा? ही बाई इज्जत शिकवायला लागली त्याला.
याला घरात घेऊ नका, उपाशी मारा याला.
याला हाना. चल पारू बाई घरात.
मा- मार ह्याला, मार
हम्म?
बाबा अहो ऐका ना बाबा, माझं ऐका
मारा.
काय ऐकतो तुझं?
ना.
हा पार वाटोळ पार वाटोळ इकडं प्रपंचाचं काय काय करायचं?
अहो नका ना असं करू बाबा, ऐका ना, मा- माझं ऐका ना, ऐका मी काय सांगतो तुम्ही ऐका ना.
हे इकडे बघ, माझा ऐक, माझा ऐक.
तुला दिसली का?
दारू, बाटली, बाई, हा जुगार ह्या गोष्टीपासून जर तू दूर होत असशील तर तुला घरात ये, तर घरात
अजिबात नाही, घरातच नाही.
ए आई बाबाला सांग मी इथून पुढे सगळं सोडून देतो.
सहा महिन्याने तुला घरात घेईन. सहा महिने ह्या सगळ्या गोष्टी बसून आहे ना तू बाजूला राहायला पाहिजे.
तू सुधरून दाखव.
आहे मान्य तुला?
सहा महिन्यांनी विश्वास ठेवताना
सहा महिन्यांनी काय विश्वास आहे या माणसाचा करीन म्हणून, सोडीन म्हणून.
अहो तेच की. अहो बाबा, पहिले तर ह्यो असंच बोलायचं भावड्या, नाही करणार नाही करणार, शेवटी काय केलं?
लोक सांगतील ना,
केलंच की.
बाबा तुमचं तुमचा माझा विश्वास नाही ना, मी सहा महिन्यांनी सहा महिने ते विश्वास ठेवताना मी सगळं सोडतो.
बापाशिवाय जगून दाखव तुझा.
हम्म.
सहा महिने तुला घरी तुला आणा येतो, जा.
चालन मी
परत तोपर्यंत घरी यायचं नाही,
बाबा तू
नाही येणार परत, घर नाही बघणार. आई जाऊ
हा सहा महिन्यांनी सुधरून दाखवायचं, सुधरलास तर तुला घरात प्रवेश बाबा.
भाकरीच द्यायचं नाही आला तरी निघ.
हा नाही नाही नाही
चला
बर मी घरीच येणार, सहा महिने घरीच येणार नाही.
सहा सहा महिने. अहो, तसं
जेव्हा सुधारण बाबा तेव्हा तुम्ही आणा
हा चला चला,
नाही, त्यांनी दुसरी जर ठेवली अजून तर
चाललो मी. हा येणार.
जाऊ दे ना. काय त्याच्याकडे धतुरा दुसरी ठेवायला?
अगं जाऊ दे ना, आम्ही आहे बघ.
कुत्र्याला भाकर टाकते पर याला टाकणार नाही. काय याच्याकडे भिकार बंबू. चला, कष्टच करावं लागेल त्याला.